Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा गुरटेंभी , भाटी आणि खिर्डी येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. जय बजरंगबली गाव विकास समिती गुरटेंभी, गाडगे महाराज गाव विकास समिती भाटी व बिरसा मुंडा गाव विकास समिती खिर्डी आणि स्वदेश फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून महिला दिनाची सुरुवात केली. महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना संगीत खुर्ची खेळ ठेवण्यात आले होते. खेळात जिंकलेल्या महिलांना गाव विकास समितीकडून 1 किलो साखर, अर्धा किलो गोल्ड तेल देण्यात आले. या कार्यक्रमासाठी बारहे ग्रामपंचायत सरपंच वैशाली गावित, उपसरपंच छबी वारडे, स्वदेश फाउंडेशनचे समन्वयक कल्पना महाले, समन्वयक अरुण सुभर, समन्वयक तुकाराम बोरसे, जय बजरंगबली गाव विकास समिती गुरटेंभी सर्व सदस्य तसेच गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गावात गाव विकास समिती यांनी गावातील महिला यांना 1 किलो प्लास्टिक जमा केले तर 1 किलो साखर दिली जाईल, याप्रमाणे नवीन उपक्रम राबविला जाणार आहे. जमा झालेले प्लास्टिक गाव विकास समिती ही स्वदेशच्या सहकार्याने कंपनीला पाठवणार आहे, जेणेकरून गाव हे प्लास्टिक मुक्त करण्याचा ध्यास गाव विकास समिती यांनी घेतलाय. भाटी येथील महिला दिनानिमित्त किशोरी मुली व महिलांना सॅनिटरी नॅपकिन वाटप करण्यात आले. यावेळी तिन्ही गावातील ग्रामपंचायत अधिकारी आणि गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नामदेव पाडवी, सुरगाणा.